आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामी स्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातलं प्रकरण सातवं, संकल्पसिद्धी आणि ब्रह्मविद्येचा सुकाळ, याचा भाग चौथा. पण तत्पूर्वी एका चुकीची दुरुस्ती करायची आहे. कालच्या वाचनात अपूर्व नवलाव अनुभवावा यामध्ये ज्या ओव्यांचं वाचन झालं त्यातली जी दुसरी ओवी होती, उपासना मार्ग सापडे योग सार होता चढे, असं जे वाचलं गेलं ते चुकीचं होतं. त्याऐवजी उपासना मार्ग सापडे योग सार हाता चढे असं हवंय. असो, आता आपण आजच्या भागाचं वाचन ऐकूया. अभंग ज्ञानेश्वरीचं लेखन पूर्ण झालं. यावेळी रत्नागिरी इथं त्यांचा भक्तगण बराच वाढला होता. स्वामींनी रत्नागिरीस यावं अशी बऱ्याच मंडळींची इच्छा होती आणि स्वामींना बरेच दिवस तसा आग्रहही होत होता. स्वामींची प्रकृती फारच क्षीण, पराधीनपणा आलेला. अशा स्थितीत एकोणीसशे चौतीसपासून ते बावीस वर्षात ते कुठेच गेले नव्हते. परंतु अनेकांच्या आग्रहामुळेच त्यांनी रत्नागिरीस येण्याचं मान्य केलं. पावस ते रत्नागिरी हा रस्ता फक्त आठ मैलांचाच, परंतु एकदाच या रस्त्यानं गेलेल्याला सुद्धा आठवण राहण्यासारखा होता. स्वामींना हा त्रास झेपणं कठीणच होतं, परंतु त्यांचे प्रिय शिष्य देवळेकर वगैरे मंडळींनी स्पेशल मोटारीची व्यवस्था करून आणि फक्त ताशी पाच मैलांच्या गतीनंच मोटार चालवण्याचं ठरवून त्यांना आणण्याची व्यवस्था केली. ज्या दिवशी स्वामी रत्नागिरी इथं यायला निघाले त्या दिवशी त्यांचा फोटो घेण्यात आला. हा फोटो अमृतधारामध्ये एकतीसाव्या पृष्ठावर छापला गेलाय. फोटोमधले भाव फारच आकर्षक आहेत. या फोटोवरून त्यांची प्रकृती त्यावेळेला कशी होती ही कल्पना येईल. स्वामींना रत्नागिरीला येणं हे शारीरिकदृष्ट्या सुखाचं नव्हतं, पण जास्तीत जास्त झेपतील तेवढे परिश्रम त्यांना घ्यावयाचे होते. यासाठी त्यांना उत्तम नियामकाची आवश्यकता होती आणि स्वामींचं हे कार्य ईश्वरी कार्य असल्यामुळे सर्व योजना सहज जमून येत होत्या. रत्नागिरी इथं होणाऱ्या संभाव्य त्रासांवर नियंत्रण ठेवणारी, कार्यक्रमांचं नियमन करणारी आणि स्वामींच्या मनोगताप्रमाणे वागणारी अशी ही नियामक व्यक्ती म्हणजे डॉक्टर मिराशी हे होत.
एकोणीसशे छप्पन्नच्या जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात स्वामी रत्नागिरी इथं प्रथम डॉक्टर बाबा देसाई यांच्या बंगल्यात आले. प्रवासाचा त्रास थोडाफार झालाच, परंतु दुसऱ्या दिवसाला तो त्रास कमी झाला. स्वामी रत्नागिरीला आल्यामुळे त्यांच्या भक्तमंडळींना फारच आनंद वाटला आणि बाबा देसाई यांच्या घराला मंदिराचं स्वरूप प्राप्त झालं. सकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री दहा अकरा वाजेतो माणसांची ये जा सुरू झाली. स्वामींच्या कार्यक्रमांची काहीशी आखणी झाली होती आणि त्यामुळे त्या त्या विशिष्ट वेळी उपस्थित राहणारी मंडळी भरपूर असत. बाबा देसाई यांच्याकडे स्वामी सुमारे पंधरा दिवस राहिले होते. साधारणपणे प्रमुख कार्यक्रम याप्रमाणे होत असत. सकाळी सुमारे सात ते आठ आणि संध्याकाळी सात ते आठ या दरम्यान प्रार्थनेचा कार्यक्रम असे. यामध्ये प्रामुख्याने सांप्रदायिक मंडळी भाग घेत असत आणि सांप्रदायिक अंतरंग भजन यावेळी प्रामुख्यानं केलं जाई. इतरांना यावेळी मज्जाव नसे, परंतु असं कोणी आलं असेल तर ते यावेळी स्वस्थ बसून त्यांच्या इच्छेनुरूप चिंतन करीत असत. सकाळी सुमारे दोन तास कोणी भेटीला आल्यास त्याला भेट मिळत असे. दोन प्रहरी जेवणानंतर थोडी विश्रांती झाल्यावर सुमारे तीन वाजल्यापासून काहीतरी वाचन चालत असे. याच वेळी संजीवनी गाथा छापली गेली होती आणि तिच्या काही प्रती स्वामींकडे आल्या होत्या. त्यामुळे भावार्थ गीता आणि संजीवनी गाथा यातील काही भागांचं वाचन होत असे. यावेळी स्वामी हळू आवाजात सबंध दिवसात सुमारे दोन तासपर्यंत बोलू शकत असत. वैयक्तिक शंका असतील त्या त्या व्यक्तीला अगदी जवळ बसवून थोडक्यात निरसन करीत असत. कुणाला अभंग म्हणायला सांगत तर कोणी देवादिकांची पदही म्हणत असत. रात्री नऊ ते दहाच्या दरम्यान सुमारे अर्धा तास ते पाऊण तासपर्यंत प्रस्तुत लेखकाचं ज्ञानेश्वरीवर प्रवचन होत असे. याप्रमाणे सुमारे दीड महिना रत्नागिरीत वास्तव्य असल्याच्या काळात कार्यक्रम होत होते. आज इतकंच. यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.